तर दादरमध्ये कबुतरांना खाद्य देत न्यायालयाच्या आदेशाचा भंग बंदी असताना देखील करण्यात आल्याचं बघायला मिळतंय. न्यायालयाने आदेश दिला मात्र त्याच आदेशाचा भंग करण्यात आलेला आहे. दादर परिसरात कबुतरांना खाद्य देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. दादरमधील आशिष इंडस्ट्री या ठिकाणी जैन व्यापाऱ्यांकडून कबुतरांना खाद्य दिलं जात आहे. खाद्य दिल्यामुळे संपूर्ण परिसर कबूतर येऊ लागलेले आहेत. यावरून जैन व्यापाऱ्यांनी न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे का, हा सवाल इथं उपस्थित होतोय. विशाल पाटील माझे सहकारी आपल्याला या संदर्भातले अपडेट्स देत आहेत. विशाल, या ठिकाणी काही कारवाई करण्यात आली आहे का पालिकेकडून?
वर्षा, अद्याप कुठच्याही प्रकारची कारवाई या घटनेच्या बाबतीत झालेली नाहीये, कारण आपल्याला माहिती आहे सर्व मुंबई उच्च न्यायालयानं स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की कुठच्याही प्रकारे कबुतरांना खाद्य टाकू नका. मात्र असं असतानाही अनेक व्यापाऱ्यांकडनं वेगवेगळ्या ठिकाणी याआधी आपण पाहिलं होतं की घराच्या छतावरती कबुतरांना खाद्य टाकलं जात होतं. मात्र आता ज्या ठिकाणी हे व्यापारी व्यवसाय करत आहेत याच इंडस्ट्रीयल परिसरामध्ये आता कबुतरांना खाद्य टाकल्यामुळे प्रभादेवी परिसरात मोठ्या प्रमाणात आता कबूतर येऊ लागलेले आहेत आणि याचा त्रास जो आहे हा तेथील रहिवाशांना होऊ लागलेला आहे. एकंदरीत न्यायालयानं स्पष्टपणे म्हटलेलं असताना सुद्धा हा न्यायालयाचा अवमान सातत्यानं केला जातोय. त्यामुळे या ज्या व्यापाऱ्यांनी हे कबुतरांना खाद्य टाकलेलं आहे यांच्यावरती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होतो का हे पाहणं अधिक महत्वाचं असणार आहे. मात्र या सगळ्या प्रकारामुळे प्रभादेवी येथील नागरिक मात्र संतप्त झालेले आहेत. ते या बाबतीत पोलिसांना सुद्धा तक्रार जी आहेत ते देणार आहेत. मात्र या सगळ्या गोष्टी पाहता न्यायालयाने एक प्रकारे या बाबतीत निर्णय दिल्यानंतर सुद्धा न्यायालयाच्याच निर्णयाला केराची टोपली या सगळ्या व्यापाऱ्यांकडनं दाखवली जाते का, असा सवाल आता उपस्थित झालेला आहे. वर्षा.
निश्चितच विशाल, त्यामुळे कारवाई काय केली जाते त्याकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.